नाही, खूप बरं वाटलं की बैल अशी इच्छा होती लय की बैल कुठे फायनल राहावा, पण क्वार्टर राहिला त्याबद्दल म्हणजे त्यातच आपलं समाधान आहे.
हा.
असं काय बैलाकडून आपल्याला इतक्या अपेक्षा नाही, बैलांच्या जेवढ्या अपेक्षा होत्या ना त्या मागच पूर्ण केल्यात.
मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आता यात्रेच्या सिद्देश्वर कुरोली मैदानामध्ये. एक आदत एक बैलचं मैदान आहे. पण खरं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं म्हटलं तर हे या लहान वासरू, 12 महिन्याचं वासरू आहे फक्त, पाहू शकता आपण. आणि अंगापूरचं वासरू आहे. नाव काय दादा याचं?
सरदार.
सरदार. सेमी फायनल 6 मध्ये अप्रतिम पाहिलं. हार होऊ दे पण क्वार्टर फायनलचा गुलाल घेतलाय. 2 नंबरला उतरलं सेमीमध्ये, पण सर्व प्रेक्षकांची मनं जिंकली. चला तर मग त्याची मुलाखत चालू करू.
नमस्ते.
काय म्हणताय आज एक वेगळा जोश आणि आनंद दिसतोय चेहऱ्यावरती, काय हा, काय आहे, वासराविषयी काय सांगशील?
आनंद आहे आज वेगळाच.
म्हणजे कशा पद्धतीनं त्याला सराव वगैरे दिलाय काय?
वासरा सराव काय, आधी आम्ही अंगापूरच्या पाठीवर तालमी दिल्या.
बर.
त्याच्यानंतर ड्रायव्हर म्हणले आज वासरू न्यायचे, जेवण ड्रायव्हर म्हणले.
बर.
कोणाबर आहे काय आपल्याला माहित नव्हतं. सकाळी आल्या इथं कळालं की सासपडच्या आमदार बरं आहे.
बर. पप्पू दादा, कुणाच्या नावानं गाडी पळते हे कसं काय?
गाडी ही जीवन ड्रायव्हर निनाम पप्पू शेठ अंगापूर या नावाने गाडी पळते.
बर. आणि ड्रायव्हर कोण असते नेहमी तुमचं?
ड्रायव्हर आमचा भैया ड्रायव्हर पाडीत असतो, प्रणव ड्रायव्हर शेंद्र्यात असतो.
हा. बर बर.
हे दोन ड्रायव्हर असतात आणि बबलू ड्रायव्हर अंगापूरचा असतो.
बर, कुणाचं वासरू आहे ते एक्झॅक्टली?
जीवन ड्रायव्हर निनाम यांचं वासरू आहे.
हा. बर. सकाळी ज्यावेळेस घेऊन आलेलं वासराला त्यावेळेस कुणालाच वाटलं नसेल की वासरू काय ना काहीतरी गुलाल वगैरे घेईल का, म्हणजे ते अपेक्षा पूर्ण केली वासरानं तुमची.
त्यांना आज आपल्या मनापेक्षा जास्त म्हणजे आपल्याला काय बोलता नाहीत का, त्यांना आनंद दिला आपल्याला की पहिलंच मैदान आपलं आणि त्यानं गट पण चांगला पाहिला, सीमेला पण चांगल्या गाड्यात खोंड पाहिला, त्यामुळे आपल्याला खोंडाचा अभिमान आहे.
बर. हम्म. मला वाटतंय विठ्ठल नाना यांची गाडी होती शेजारी तेजाची, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे ती गाडीनं फायनलचा गुलाल घेतला, पण त्याच्या शेजारी तुमची गाडी होती, कशा पद्धतीने वासरू पाहिलं?
वासरू चांगलंच पाहिलं, कारण त्या गाडीला लढत द्यायची म्हणजे ती गाडी एक नंबरची झाली.
हा. बर.
आपलं वासरू तसं दोन नंबरला उतारलं म्हणजे चांगलं देणं आपलं पाहून म्हणजे एक नंबर पाहिलं.
भरपूर अनुभव आहे, बैल पण भरपूर आहेत घरात, दावणीला भरपूर बैल आहेत, काय सांगाल की?
काय ही पक्षाच्या मागे आपलं खोंड नाव करेल, खोंड पळतंय.
हा. बर. मागणी पण भरपूर आली असेल दादा, म्हणजे आता त्यांच्या जरा थोडेसे भावनिक झाले ते, कारण एक म्हणतात ना ते इच्छा असते प्रत्येक बैलगाडी मालकाची.
इच्छा तर आहे पण काय खोंड आता देऊन काय करायचं, परत आपल्याला खोंड नको आहे.
100%.
मागते ती खोंड, पण आता काय बघू,
हा. एक काय बघताय त्याच्यामध्ये, म्हणजे एक आता तर चांगलं पळतंय ते, पण भवितव्य कसं बघताय त्याचं? म्हणजे
भवितव्य उद्या द्यायचं लय मोठा आहे.
हा.
ह्यो एक नंबर मध्येच खोंड पाहणार.
100%.
100%.
बर.
आणि दोन्ही खांदी कळणं पळते.
काय होतंय, वासराची आता उंची कमी आहे, तब्येत पण एवढी नाहीये, तर कशा पद्धतीने काळजी घेताय तुम्ही? म्हणजे कुठल्या बैलासोबत घालताय वगैरे असं असं जास्त ताकदीच्या बैलासोबत घालताय का कसं घालताय?
नाही, आपलं घरी फेरायला आपलं जीवन ड्रायव्हरचा बाजार असतो, त्या संगत आम्ही आपलं पळवतो.
बर.
फेरायला.
काय होतं दादा, एवढ्या कमी वयामध्ये वासरांना सवय नसते सरळ फाटी पळायचं किंवा त्याच स्पीडनं, म्हणजे सुट्टीला ज्या पद्धतीने गाडी सुटते तीच शेवटपर्यंत. मी आता त्याचा व्हिडिओ बघितला, सुट्टीला जे स्पीड लागलं तेच शेवटपर्यंत, म्हणजे एकटक स्पीड होतं त्याचं.
आपण म्हणतो ना, शाळेत मास्तर शिकवलं तर पोरग काहीतरी घडतं.
हा.
तसं याचा मास्तर म्हणायचं बाजूला जीवनचा.
बर.
मास्तर सरा असल्यावर खोंड पण होणारच ना.
बर. आणि जीवन ड्रायव्हर काय म्हणतात, आज आले नाहीत वाटते?
आले ते.
आले होते, काय म्हटले आज?
काय नाही, सगळी खुश आहेत.
खुश असतील एकदम. बर ते.
नमस्कार.
काय वासराबद्दल पहिली माया जरा थोडीशी कसं वाटलं वासरू पाळताना?
नाही, सकाळी आलो होतो तर ड्रायव्हरनं पण नव्हतं सांगितलं की वासरावर पळायचे म्हणजे, पण जसं बघितलं वासरू, ड्रायव्हरला म्हणलं की वासरू पळलं का, पण गट, हा गट काढला 58 मध्ये लय अंतरानं सीमेला लगेच पळालो, पण चांगल्या गाड्या होत्या, पण वासरू चांगलं पळालं, त्याचं समाधान.
हा. बर. हा, म्हणजे तुम्ही सुद्धा म्हटला. हा. बर. हा. हा. बर. हम्म. हम्म. एक प्रकारे म्हणजे तुम्हाला सुद्धा वाटलेलं, पैरेकरी आहात तुम्ही, तुम्हाला सुद्धा वाटलेलं काय वासरू करते.
हा हो, हा मग ते नाही, आपण वासरू पळताना बघितलं नव्हतं आणि ड्रायव्हर फक्त आपलं म्हणजे आपल्या ड्रायव्हरचं 13-14 वर्षापासून संबंध आहेत.
बर. बर.
काल बैल पळाला होता आपला ह्याला किनीला, पण ड्रायव्हर म्हणला मला उद्या बैल पाहिजे घेऊन या.
हम्म. बर.
मग आपण एका शब्दावर ड्रायव्हर नाहीच म्हणला कोणाबरोबर पळायचे काय विचार नाही, घेऊन आलो.
बर.
सकाळी पण म्हणजे झोपलं तेव्हाच कळालं की ह्या वासराबरोबर आहे.
बर.
फक्त जरा मनात कुणकुण होती की वासरू काय म्हणजे कसं पळतंय काय पळतंय, पण वासरू चांगलं पळतंय, म्हणजे असं काय नाही त्याचं, चांगलं पळालं.
तुमचा परिचय द्या पहिल्यांदा.
माझं नाव सूरज यादव सासपडे, आमदार बैलाचे मालक.
हा. हा. बर. आमदार विषयी काय सांगा, आमदार कसा पाहिला?
नाही, तो बैल काय बैल पळतोच, फक्त जरा आता एक वर्ष जरा बैलाचा पायाचा प्रॉब्लेम निघाला होता.
हा. अच्छा.
प्रॉब्लेम निघाला होता आणि म्हणजे पैरं पण असं जरा पायऱ्याचा अडचण असल्यामुळं बैल गुलालातच नव्हता कसला.
बर.
त्या ड्रायव्हरचा आभार मानायला लागते की काल बैल पाहून ड्रायव्हरनं आमचा बैल सुचवून की आज आम्हाला गुलाला पात्र केलं, त्याबद्दल ड्रायव्हरचा आभार.
बर. आता काय नंबर कुठला टाकायचा पायऱ्याला, का जीवन ड्रायव्हर यांचं टाकायचं?
जीवन ड्रायव्हर
येऊ दे फोन काय यायचे ते. तर हा, ते सर्व म्हणजे पायऱ्याचं वगैरे.
तीच करते नियोजन, आम्ही काय करत नाही, नियोजन तीच करते.
बर. अजून काय टीम मेंबर्स आहेत? काय कसा आनंद आहे आज?
ड्रायव्हर.
आज खूप आनंद आहे. आपलं वासरू आपल्या मनाजोगं पळालास.
हा. आणि प्रेक्षकांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
प्रेक्षक म्हणजे चर्चा वासराची लय झाली, कारण का मोठा सीम होता, सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आणि वाटलं नव्हतं कोणाला की वासरू एवढं पळेल, पण वासरू बरेच पळाले.
हा. हम्म. वासराकडे बघताना कुठल्या मोठ्या आता सध्या चालू सीझनला पळणाऱ्या बैलाची आठवण येते तुम्हाला?
मोठ्या आता तर वासराचे
किंवा वाटतंय की वासराची जडणघडण तशी होईल असं वाटतंय?
मोठा लक्षाचीच वाटतोय मला तर, कारण वासरू गाडी अजिबात देत नाही आणि जर खालनं वासरानं तोंड काढलं तर वर गाडी अजिबात वासरू पास होऊन देत नाही कोणाला.
ही वासरू आहे का नाही, ही वासरू आम्ही गुरसाच्या मैदानात बघितलेलं. ड्रायव्हरची लय इच्छा होती की ही वासरू आपण घ्यायचंच काय पण झालं तरी.
हम्म. बर.
आणि ही वासरू आम्ही कुळकजाईमधनं घेतलं.
अच्छा.
पडत्या पावसात गेलेलो.
बर.
ड्रायव्हर म्हणले जो पहिला माणिक पोहोचा नाही बारीक, त्या दाटीतला कोंडा हे वासरू पप्पू आपल्याला आणायचं.
हा हा. बर.
ह्या इथून आम्ही गेलो, पण वासरानं आपलं नाव ठेवलं आणि वासरू त्या मानक्याच्या पायावर पाय ठेवूनच पाहणार कोण 100%.
जर अनुभव भरपूर आहे, जर शरीरयष्टी सांगा जरा वासराची, काय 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 गुण दिसतात त्यामध्ये असे?
गुण काय सेम सगळं गुण त्या मानक्याचा जायती या.
बरोबर.
शिंगाची जाती, शरीर बिरीर.
पैदास वगैरे कुठली आहे काय?
हा?
पैदास कुठली आहे त्याची काय माहिती का म्हणजे?
पहिलाच आपल्याला माहित ना, आपण ह्यो कोण घेतला आता महिना झाला.
नाही माहिती. अच्छा अच्छा. बर बर बर. पण जातीवंत वळूची कुठल्या तरी पैदास 100% वाटते.
असं रोजी पहिला असं.
काय आता कसं नियोजन कसं करणार पुढचं आता काय?
नियोजन काय आता 15 दिवसानंच कोण काढणार.
15 दिवस, महिन्यातून दोनच मैदान आहेत फक्त.
दोनच मैदान.
बर. आता शिकवण देताना कुठल्या खांदी शिकवलं त्याला, उजवीने का डावीने?
दोन खांदी, दोन खांदी, दोन खांदी.
दोन्ही खांदी शिकवलं का हो दादा?
नाही, दोन खांदीच बैल तयार झाला पाहिजे.
हा.
उद्या गाडी लागते कशी कशी नाही, शेवट बैलवाला एखादा आतनं पळतो.
बर. हम्म. म्हणजे कुठं काय पायऱ्याला रिस्क नको, समोरचा बैल कुठल्याही खांदी असू दे, काय प्रश्न नाही.
पायऱ्याची पण नको, म्हणून आपलं त्यामुळे वासरू दोन खांदी पळवायचं.
बर बर. नक्कीच. नाव पुन्हा सांगा वासराचं.
वासराचं नाव सरदार आहे.
सरदार. सरदारनं मनं जिंकली आज सर्वांची 100%.
म्हणे जिंकली.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच भवितव्याचा एक स्टार बैल बनणार 100% वासरू आणि तुम्ही बनवणार याची खात्री आहे. जीवन ड्रायव्हर आणि संपूर्ण टीम म्हणजे एकदम दर्दी माणसं आहेत बैलांमधले आणि तुम्हाला पण भरपूर अनुभव आहे त्यातले.
अनुभव तर आहेच, आपण पहिल्यापासून यातच आहे, आपण त्याला लय वर नेणार.
100%. तुम्ही बोलला म्हणजे नेणारच तर.
नेणार.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, आता जे वासरू आपण पाहिलं त्यासोबत पाहिला सासपडेकरांचा आमदार. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आमदारचे कुठे कुठे मैदान झालेत आता सध्या चालू?
आमदार आदत होता तेव्हा पुण्यात नसरापूरला 2 नंबर केला होता बावधनच्या लक्षावर.
बर. हा.
तिथून पुन्हा दुसरा झाला की नागपूरमध्ये सलग 3 वर्ष राहिलो आपण महाराष्ट्र केसरीला.
बर.
एकदा 2 एकदा 3 केला, 2 वेळा 4-4 केला. पुन्हा इथं आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहिलेलो आहे मोठ्या मोठ्या मैदानात.
आणि मध्यंतरी काय झालेले एक वर्ष?
जरा बैलाचा पायाचा प्रॉब्लेम निघाला होता.
अच्छा.
बैल जरा ठेसका आल्यामुळे डाव्या पायाचा बैलाचा प्रॉब्लेम निघाला होता.
बर, आता व्यवस्थित.
आता व्यवस्थित आहे.
कसं वाटलं आज एक वर्षाचा प्रदीर्घच काळ म्हणावं लागेल, कारण अशा वेळेस आपण बघतो दुसरी बैल बघतो गुलालामध्ये, त्यावेळेस कुठेतरी वाटतं आपला पण बैल राहावा, पण आज त्यानं पुन्हा क्वार्टरचा का असेना पण गुलाल घेतला.
हो मग. हो. हो. नाही, खूप बरं वाटलं की बैल, अशी इच्छा होती लय की बैल कुठे फायनल राहावा, पण क्वार्टर राहिला त्याबद्दल म्हणजे त्यातच आपलं समाधान आहे.
हा,
असं काय बैलाकडून आपल्याला इतक्या अपेक्षा नाही. बैलांना जेवढ्या अपेक्षा होत्या ना त्या मागच पूर्ण केल्यात. आपल्याला आज बैल नाही ना तरी बैल असं कधी मार खाला आपल्याला कधी डोळ्याचं पाणी येत नाही की म्हणजे वाईटच वाटत नाही की बैलांना मार खाल्लाय काय खाल्ला. त्या बैलांना जेवढं यायचं होतं ना आपलं जेवढं नाव करा तेवढं सगळं केलंय. फक्त बैल चांगला राहावा एवढी आपल्या अपेक्षा, बाकी काय नाही.
बाकी काय नाही, सर्व फक्त त्यानं व्यवस्थित.
काय नाही, सगळं व्यवस्थित राहिलं, बाद झालं. बाकीचं आपलं काहीच अपेक्षा नाही की त्यानं ठेवलंच नाही. ज्या ज्या दिवशी आपले म्हणजे अस्तित्वाचा प्रश्न येईल त्याच त्यानं करून दावलं की बाबा नाही मी तुझ्यासाठी आहे म्हणून.
डॉक्टरांनी काय सांगितले, काळजी कशी घ्यायला ते?
काय झालं होतं, बैलाचा ठेसका आला नागटांच्या मैदानामध्ये त्या म्हणजे जरा डांबरेलवर ते जरा पाय जरा डॅमेज होता, एक शीर डॅमेज होती.
अच्छा, बर बर, हा, अच्छा,
त्यामुळे डॉक्टर म्हणाला की बैलच पळवू नका, बैल आरामावर ठेवा, म्हणून बैल आरामावर ठेवला होता.
बर. हम्म हम्म हम्म. काय आज नाद केला जोडीनं आज.
हो नाही, काल बैल पळाला होता.
हा, कुठे किनायला का?
हा, म्हणजे आमच्या असं म्हणजे केनीला काल बैल पळाला होता.
अच्छा,
फक्त काय झालं, काल पण बैलानं गट 3-4 सेकंदांनी काढला 19 मध्ये.
बर
फक्त गट सुटताना बैलाचा पाय पुढे आला, पण कालचा निकाल कॅन्सल झाला.
बर बर.
तिथून बैल घरी आला. रात्री ड्रायव्हर मला 10-10:30 फोन केला की उद्या बैल घेऊन ये मैदानात.
अचानक अचानक झालं नियोजन.
अचानक नियोजन झालं. ड्रायव्हरला बोललो की मी म्हणजे आपण विचारलंच नाही की कोणाबरोबर पळायचे काय.
बर
ड्रायव्हर मला माझं वासरा ये घेऊन आलं, लगेच आलो घेऊन. का तर ड्रायव्हरचं आपलं जुनं संबंध आहेत लय वर्षापूर्वीच, म्हणजे लय वर्षापासून संबंध आहेत.
बर बर
आपण ड्रायव्हरला कधी नाही म्हणू शकत म्हणत नाही, ड्रायव्हर आपल्याला कधी नाही म्हणत नाही.
बर.
ड्रायव्हरनं बैल मागितलं, आपण लगेच ड्रायव्हरला बैल दिला.
नंबर देऊन टाका तुमचं, म्हणजे कुणाला फोन करायचा असला कॉन्टॅक्ट.
माझा नंबर आहे 8552001523.
हा, चालेल, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.